कायदा सर्वांसाठी समान आहे का? सोशल मीडियावर जोरदार viral होत असलेला सध्याचा व्हिडिओ. कायदा हा सर्वांसाठी समान आहे. satara जिल्ह्यातील तासवडे टोल नाक्यावर घडलेल्या या प्रकारामुळे सर्वसामान्यांना कायदा दाखवणारे व कायद्याचे रक्षण करणारेच खुलेआम कायदा मोडत असल्याने या छोट्या हत्तीवाल्याने नियम मोडल्यामुळे त्यास 1000 रुपये दंड करण्यात आला. हे ठीक आहे, पण ड्रायव्हर भाऊने जे दाखवलं त्यामध्ये पोलिसांना सीट बेल्ट माफ असतो का? तिथे आलेल्या police गाडीतील police भाऊंनी बेल्ट बांधलेला नसल्याने त्यांना दंड न करणाऱ्या त्या police भाऊंच्या विरोधात संतापाची लाट उसळत आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड viral होत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप देखील करा.
हे बघा मामा लोकांचा त्रास प्रत्येक टोल नाक्यावर आहेतच. बारकी गाडी बघितली अडवली.
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
साहेब कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
कुठला नियम आहे खरं सांगा मला, सांगा.
सांगतोय तुम्हाला, पावती देतोय की रीतसर.
नाही रीतसर पावती नंतर द्या, पहिल्यांदा एक वेळ घेतो मी साईडला. इकडे दाखवतो मी ते नंतर इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या. इकडे मला सगळ्या गाड्यांना रीतसर मला ना सीट बेल्ट हे दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब,
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर, इकडे या. इकडे या. तुमच्या गाडीत कुठं सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. साहेब हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले, तुम्ही इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये आहे का?
अहो साहेब, साहेब तुम्ही ऐका ना, तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
police डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे, तुम्ही मला शिकू नका साहेब. हा ठीक आहे, तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे, तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का, तुम्हाला पॉवर्स आहेत का ते?
का विचारू शकत नाही? मी का मी सामान्य नागरिक आहे, मी विचारू शकतो.
साहेब police ठीक आहे, हा विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की police डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे, समजलं?
हा हा मग
तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता, एक फाईन, हा फाईन बसेल तुम्हाला.
हा साईडला घातला नव्हता कशाबद्दल?
ठीक आहे की
नाही मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा हे की
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट
छोटा ठीक आहे, कुठं कुठं
हळू बोला हो,
असतो का साहेब?
हे लांबून व्हिडिओ शूटिंग करत आला तिकडनं, म्हणजे हे चांगलेच कामं करत बसतात काय?
हळू बोलतोय, ऐका बरं, ऐका ऐका
अहो साहेब आमच्या काल आमचं हेच चालू आहे आता, उद्या आणि आता आरटीओ ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
हे पावती देतो, 1000 रुपये फाईन बसेल, 1000 रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा, बघतो मी.
हो, ऐका.
कुठले काय माल
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
एमटी गाडी आहे.
हा, आता गाडी उमरेला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे 1000 रुपयाची, हा? ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको, मारले ना तुम्ही ऑनलाईन?
येस, डेफिनेटली.
हा, मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला, इथं दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
वर काय लिहिलंय बघा, तुम्हाला वाचता येतं का? हे बघा, काय विदाउट सीट बेल्ट.
इकडे ही कार चालली आता.
तुम्ही मला इकडे या दादा, तुम्ही सीट लावले की नाही त्यांनी?
इकडे इकडे या कारला दाखवा मला, या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब. कुणी तुम्ही अहो साहेब, टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही? तुम्हाला बघा, तुम्हाला अदर दॅन ड्रायव्हर, ऐका, without seat belt other than driver, कळलं?
ते बघतो मी, टाकलं ना तुम्ही ना, ठीक आहे.
रिस्क आहे.
हे आम्हाला.